तर मित्रांनो, काय होतं की गावाला असल्यामुळं social media, news, digital media थोडा ह्याच्यापासून लांब आहे. सोशल मीडियाचा वापर फक्त एवढाच की स्वतःचे व्हिडिओ अपलोड करणे आणि चेक करणे की व्ह्यूज किती आले. तर त्याच्यामुळं काय होतं की काही अपडेट्स, काही न्यूज थोड्या उशिरा माझ्यापर्यंत येतात. तर हीच एक न्यूज जी आज सकाळी मी सहज इंस्टाग्राम चेक करत होतो आणि कधीही पोस्ट न करणाऱ्या मित्राची स्टोरी पाहिली, कारण तो कधीच जास्त स्टोरी पोस्ट करत नाही. मग म्हटलं नक्की काय स्टोरी पाहावी, तर अशी काही ती स्टोरी होती, पण हे काय मला कळालं नाही. म्हणून मग मी दुसरी स्टोरी पाहिली, दोन तीन जणांच्या सेम स्टोऱ्या पाहिल्या आणि नंतर म्हटलं काहीतरी घडलेलं दिसते. मग लगेच व्हॉट्सअपचे स्टेटस वगैरे पाहायला मी लागलो आणि व्हॉट्सअप स्टेटस चेक करत असताना जम्मू काश्मीरमधील pahalgam गावामध्ये झालेले जे हल्ले आहेत तिथे मृत पावलेले हिंदूंना भावपूर्ण श्रद्धांजली असे मी भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर पाहिले आणि खूप वाईट वाटलं ही गोष्ट ऐकून की परत एकदा आपल्या भारतात दहशतवादी हल्ला झाला. खरं तर सव्वीस अकरा असेल, पुलवामा अटॅक असेल, असे खूप सारे दहशतवादी हल्ले झाले, पण हा जो हल्ला आहे हा धर्म विचारून लोकांना मारलंय असं मी पाहिलं. जेव्हा याचे डिटेल्स मी पाहत होतो की तेव्हा जे मारणारे अतिरेकी आहेत ते विचारत होते की तुझा धर्म कोणता, हिंदू असेल तर जागेवरती मारून टाकायचे. तरी खूप वाईट घटना काल मंगळवारी जम्मू काश्मीरमध्ये घडली. खरं तर हे ठिकाण पर्यटन ठिकाण आहे, खूप सारे लोक तिथं फिरायला जातात. काश्मीरचा जो निसर्ग आहे तो त्या भागांमध्ये पाहायला मिळतो, म्हणून खूप सारे पर्यटक तिथं गेले होते आणि नेमकी कालच मंगळवारी ही घटना घडली. तर ह्या घटनेमध्ये भारत देशातील खूप सारे पर्यटक त्या ठिकाणी होते, ते मृत्युमुखी पावलेले आहेत. आत्तापर्यंत सव्वीस ते अठ्ठावीस जण मृत्यू पावले असा आकडा आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील दोघं जण आहेत असं न्यूजमध्ये ऐकायला मिळतंय. तर मृत्युमुखी पडलेल्यांपैकी आपले नौदलाचे जे अधिकारी आहेत, ज्यांचं नुकतंच सहा दिवसांपूर्वी लग्न झालं होतं आणि ते फिरायला जम्मू काश्मीरला गेले होते, असे विजय नरवाल सर यांचं देखील इथं मृत्यू झालेला पाहायला मिळतो. हा फोटो जो तुम्ही पाहताय ते जे समोर मृत झालेले व्यक्ती आहेत तेच अधिकारी आहेत आणि ते त्यांच्या पत्नी त्यांच्या शेजारी बसलेले आहेत. खरं तर इमॅजिन करा काय वाटलं असेल त्या मुलीला की त्यांचं सहा दिवसापूर्वी लग्न झाले, पुढं अख्खं आयुष्य त्यांना सोबत काढायचं होतं, ते फिरण्यासाठी गेलेले होते आणि आज त्या मुलीच्या समोरच तिच्या नवऱ्याचा सहा दिवसांपूर्वी झालेल्या मिस्टरांचा खून होतो. ह्याच्यापेक्षा वाईट घटना काय असावी, काय इमॅजिन केलं असेल आणि काय झालं, काय वाटलं असेल. खरंच ही खूप वाईट घटना आज जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे. वारंवार ते जे पर्यटक आहेत त्यांचं आयडेंटिटी कार्ड चेक केलं जात होतं, त्यांचं नाव विचारलं जात होतं, धर्म विचारला जात होता आणि धर्म विचारून हिंदू जर असेल तर त्याला जागीच ठार केलं जात होतं. अशी ही घटना घडलेली आहे. हा एक आणखीन एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आलेला आहे.
यहाँ पर अटैक हुआ है आतंकवादियों का। हम लोग बाल बाल बचे हैं, मगर परमात्मा रक्षा करेगा।
बुजुर्गों का आशीर्वाद, भगवान की कृपा से जरूर बचेंगे हम.
लोक तिथे फोटो व्हिडिओ काढत होते, तेव्हाच त्यांना गोळ्यांचा आवाज आला. तर त्यांना वाटलं काही पोलिसांचं चालू असेल ट्रेनिंग वगैरे, त्याच्यामुळे त्यांनी दुर्लक्ष केलं. पण जेव्हा लोक पळत सुटले की मग आम्हाला वाचवा वाचवा, तेव्हा त्यांना डाऊट आला आणि तेव्हा ती लोकं घाबरली. खरं तर ह्या घटनेला प्रत्युत्तर शंभर टक्के जोरातच देणार ह्याची गॅरंटी आहे. भारत सरकारने ते द्यावं अशी विनंती करतो.